असताना शिवा आपल्या वेशात सिद्धीच्या छावणीत सिद्धीला तहाच्या बोलण्यात गुंतवून ठेवेल. तोपर्यंत आपण वेगाने आणि निर्धास्तपणे पुढची वाट चालवू.
आणि सिद्धीला कळेल तेव्हा काय बाजी?
तवा काय, सिद्धी चिडल, आमच्या सातारातून त्याची तलवार आरपार करेल. पण राज, तुमच्या या शिलेदारावर विश्वास ठेवा. तुमचा माग त्या सिद्धीला नाही कळू देणार हे शिवा.
इतकं सोपं नाही ते शिवा. हे असं शत्रूच्या गोटात मरण वाट बघत असताना आमच्या जीवलगांना आम्ही तिथं धाडलं तर शिवशंकर हसेल आमच्यावर.
आणि आमच्या राजाला मरणाच्या धाड्यातनं बाहेर नाही काढलं तर माय भवानी कोपल आमच्यावर. नियतीनं मरणाच्या दारात उभं करून जगण्याचा सोहळा करण्याची दिलेली संधी आम्ही सोडणार नाही. जाऊ द्या मग, सिद्धीनं आमचा जीव घेतला तरी बी आम्ही शिवशंकराच्याच पायाशी जाणार आहे राज. आमच्या राजाच्या पायी देवाचं रुसणं बी कबूल आहे आम्हाला.
राजे, विनंती आहे, आता ठरल्या योजनेत बदल नको. शिवा, प्रत्येक पाऊल सावधपणे टाक.
शिवा, भोसले कुळाचा हा दागिना पाहून सिद्धी नक्की फसेल. या कवड्याच्या माळेला आणि स्वतःला जपा. पांढर पाण्याशी आम्हाला येऊन मिळा. आई भवानी स्वराज्याच्या साऱ्या पुण्याईचा हिशेब तुझ्या पायाशी आहे. यश दे, यश दे. जय भवानी.
गडावरून निघायची सारी तयारी झाली होती. गंगाधर पंतांनी आपलं काम चोख केलं होतं. शिवाजी राजा शरण येणार या बातमीनं सिद्धी जौहरचा वेढा बेफिकीर बनला होता. वाटाड्यांनी आपली कामगिरी पार पाडली होती. पन्हाळ्यावर दोन पालख्या निघण्यासाठी सज्ज होत्या. रात्रीचा अंधार वर चढत होता. वारा घोंघावत होता. लवकरच वादळासह पाऊस कोसळण्याची चिन्ह दिसत होती. भवानी मातेचं दर्शन घेऊन महाराज निघाले. सगळ्यांची छाताडत धडधडत होती. शिवा काशीदच्या पालखीनंही आपला तळ सोडला आणि सिद्धीच्या गोटात.
हुजूर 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 हुजूर, बड़ी अच्छी खबर है हुजूर. वो शिवा अपने घेरे से भागने की कोशिश कर रहा था, <laughs> लेकिन हमारे जाबाज सिपाहियों ने उसे धर दबोचा है. उसे बंदी बनाकर हमारे सिपाही यहाँ ही लेके आ रहे हैं हुजूर.
बहुत खूब, पेश करो शिवा को हमारे सामने. हम्म, क्यों शिवा, एक तरफ अपने पंडित से हमें कहलाते हो कि तुम हमारे मातहत बनना चाहते हो और दूसरी तरफ भाग निकलते हो.
है? तुम्हारी यह कोशिश भी नाकाम रही, इसका हमें अफसोस है। <laughs>
अरे एक प्रयत्न फसला म्हणून शिवाजी राजा थांबत नसतो.
राजा? कौन सा राजा? यह तुम्हारा पहाड़ों का मुल्क, इस पत्थर के मुल्क पर राज कर तुम अपने आप को राजा मानते हो?
अरे सह्याद्रीच्या मुलखाची महती तुझ्यासारख्या बाहेरून आलेल्या उपऱ्याला काय समजणार? त्यासाठी या मराठी मातीत जन्म घ्यावा लागतो. तुझी तेवढी पण लायकी नाही जोहर. या सह्याद्रीचा मुलूक पवित्र आहे, त्यावर कब्जा करणं तुझ्यासारख्याचं काम नाही. नादानी करशील तर मारला जाशील.
इतना गुरूर, इतना गुस्सा, तोबा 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 तोबा. चलो शिवा, बताओ कहाँ भाग रहे थे और इस गुस्ताखी का नतीजा क्या होगा यह नहीं सोचा?
नतीजाची फिकीर करायची ती तुझ्यासारख्या दुसऱ्याच्या तुकड्यावर जगणाऱ्यांनी, स्वराज्यात वावरणाऱ्या वाघांनी नाही.
हुजूर, हुजूर दगा हुआ. वह सिवा हमें मिलने का बहाना बनाकर किले से भाग गया. हमारे नजरबाजों ने उसे विशालगढ़ की ओर भागते हुए देखा है.
शिवा भाग गया? <laughs> बादल, तुम्हारे नजरबाजों से कह दो काम के वक्त नशा ना किया करे. वह भाग गया तो यह सामने कौन खड़ा है?
ये सिवा नहीं है, ये कोई और है. कोई हम शक्ल हो सकता है उसका. वो सिवा कुछ भी कर सकता है.
यह शिवा नहीं तो कौन है यह? फजल खान, पूछो इससे.
ए, सच बताओ काफर, कौन हो तुम? वरना तुम्हें मौत के घाट उतारने में मेरी शमशीर को ज्यादा वक्त नहीं लगेगा. कौन हो तुम?
मरण पाठीवर बांधून फिरतो आम्ही. आम्हाला मरणाची भीती नाही, मरण आम्हाला घाबरतो.
बंद करो ये फजूल की बातें. शिवा का कौन हो तुम?
मी शिवाजीच आहे, पण शिवाजी राजा नाही. नेमापूरचा न्हावी शिवा.
क्या इतना बड़ा धोखा? वह शिवा कहाँ है?
<laughs> राज ते तुमच्या सारख्याच्या हातात उभ्या जन्मात नाही घावायचं सिद्धी. राज पन्हाळ्याहून कवाच निसटलं. राज म्हणजे सह्याद्रीचा भनान वारा हाय. तुझ्या सारख्याचा पाला पाचोळा उडवल्या बिगर राहणार नाही ते. तुझी लक्तरी शिवर टांगणार म्हणजे टांगणारच.
जबान संभाल कर बात कर काफर, वरना अंजाम बहुत बुरा होगा.
अरे हट अंजाम, अरे अंजामाची भीती उरात असती तर ही शिवाजी राजाची कापड आणि ही भवानी आईची माळ या शिवानं घातलीच नसती. आणि मराठ्यांच्या वाटेला गेल्यावर अंजाम काय होतो ते तुझ्या बापाला जाऊन विचार फाजल. आणि तुझ्यात बी हिंमत असल तर एकदा करच मला मोकळा आणि ये माझ्या समोर, मग धावतो तुला आणि तुझ्या सिद्ध्याला मराठ्यांची अवलाद काय असते ते.
फजल, कह दो मसूद से, मेरे हाथों से वह बेनजीर नगीना निकल गया है. तुरंत जाकर उसका पीछा करो, उसे पकड़कर मेरे सामने पेश करो. मुझे किसी भी हालत में वह शिवा चाहिए. जाओ, भागो.
राज, तुम्हासनी दिलेलं वचन म्या राखलं. यो शिवा पुण्यांदा जन्म घेईल या स्वराज्याच्या शिवाजी राजाच्या चाकरीत रुजू होण्यासाठी, स्वराज्यावर चालून येणाऱ्या हरेक सिद्ध्याला शिवाजी राजा म्हणून भेटण्यासाठी. हजार येळला या छातीवर गनिमांचा वार झेलल, पर गनिमाला पाठ धावणार नाही राज. स्वराज्य पायी बलिदान देण्यातच आमच्या या जीवाचा सोहळा हाय राज. पण राज, या तुमच्या सेवकाला तुमचा अखेरचा सबूत नाही पाळता आला. राज, पांढर पाण्यावरली आपली भेट अर्धवटच राहिली. माफी द्यावी राज, माफी द्यावी. आमच्यावर राग धरू नका राज. या शिवाचा तुम्हाला, स्वराज्याला आणि आऊसाहेबांना अखेरचा मुजरा राज, अखेरचा मुजरा.
आपली कामगिरी चोख बजावून शिवा स्वर्गाच्या वाटेवर निघून गेला. इकडे महाराज आणि बाजी सांगाती मावळे घेऊन दौडत होते. विशाळगड अजून बराच लांब होता. साऱ्यांची दौड घोडखिंडीत आली आणि अचानक अचानक मागून गनिमाचा गलका ऐकू येऊ लागला. जौहरने धाडलेला सिद्धी मसौद आपल्या सैन्यासह आरडत ओरडत पाठलागावरती आला होता. मसौद महाराजांना गाठणार ही चिन्ह स्पष्ट दिसू लागली. रात्रभर धावलेल्या मावळ्यांच्या उरावर जणू काही सह्याद्रीचा अतिप्रचंड कडाच कोसळला. बाजींनी सारी परिस्थिती ओळखली आणि घोडखिंडीत
थांबा राजे, निर्णयाची वेळ आलेली आहे. गनिमाचा लोंढा क्षणाक्षणाने जवळ येतो आहे. आता एकत्रित पुढे निघणे मुश्किल आहे.
बाजी,
बाजी, आपल्या साऱ्या ताकदीनिशी आपण गनिमांशी झुंज देऊ. आपल्या तलवारीनं त्यांना रक्तस्नान घालू. भवानीची जी मर्जी असेल त्याप्रमाणे घडेल.
राजे, आपली ताकद त्या सिद्धीच्या सामने टिकणार नाही. आपला मावळा अक्षरशः कर्दळीसारखा सपासप कापला जाईल.
मग बाजी,
यावर एकच उपाय आहे. आपण निम्म्या मावळ्यांच्या सांगाती विशाळगडाच्या रोखाने पुढे निघा.
तुम्हा साऱ्यांना असं मरणाच्या खिंडीत सोडून मी पुढे जावं का?
स्वराज्यासाठी राजे, स्वराज्यासाठी ही पुढची झेप तुम्हाला घ्यावीच लागेल. व्यर्थ वेळ दवडण्यात काहीही हशील नाही. निघा राजे, निघा.
बाजी, हे म्हणजे मृत्यूला मिठी मारणं. हजारोचा सैन्य आमच्या मुठभर मावळ्यांवर तुटून पडेल.
जीवाची पर्वा नाही राजे. उद्याचा स्वातंत्र्याचा सूर्योदय बघायचा असेल तर ही काळ रात्र संपवावीच लागेल. त्यासाठीच आम्ही या खिंडीत उभे ठाकू. आमच्या देहाच्या चिरफळ्या उडाल्या तरी गनिमाला या खिंडीतून पार जाऊ देणार नाही.
किती काळ बाजी, किती काळ निभाव लागणार?
राजे, तलवार किती काळ चालते याहून ती कोणावर चालते आणि कोणासाठी हे जास्त महत्वाचं. इतिहासही याच गोष्टींची साक्ष देतो. आम्ही रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि उरातल्या शेवटच्या श्वासापर्यंत झुंज देऊ. आपण जलद गतीने निघावं. निघा राजे, निघा.
बाजी, बाजी, बांधल, आम्ही आपल्या साऱ्यांची विशाळगडी वाट पाहतो आहोत. आम्ही गडावर पोहोचताच इशारतीच्या तोफा वाजवू. त्या ऐकता क्षणी तुमच्या समशिरी म्यान करून विशाळगडाकडे निघून या. येतो आम्ही. जय भवानी.
गड्यांनो, आई विंझाईची आण आहे आपल्याला. त्या गनिमाला आपला राजा हवाय. तुमच्या तलवारीची सारी हौस फेडून घ्या. बिजलीच्या गतीने हत्यार चालवा, पण एकही गनिम या खिंडीतून पार जाता कामा नये. घ्या तुळजाभवानीचं नाव. तो बघा, गनिम आलाच. हर हर.
बाजी, बाजी, आओ बाजी, माग या, माग या बाजी.
नाही नाही, मी लढणार. राजे गडावर पोहोचल्याच्या तोफा अजून झाल्या नाही. राजांना शब्द दिला या बाजीने. तोफा ऐकत नाही तोवर मृत्यूला पण भीक घालणार नाही. स्वराज्य हसेल आमच्यावर. मी लढणार.
बाजी, बाजी, राज पोचलं, राज पोचलं बाजी, राज पोचलं.
आई विंझाई, आमच्या शब्दाची लाज राखलीस. तुम्ही सगळे निघा, विशाळ गडाच्या रोखाने निघा.
बाजी आपण
राजे पोहोचले. आता आमची वेळ झाली. आता आमचा राजांना इथूनच शेवटचा मुजरा. स्वराज्याच्या गडकोटांनो, सह्याद्रीच्या पर्वतरांगांनो, आजवर जमेल तशी तुमची सेवा केली. गोड मानून घ्या राजे, तुम्ही सुखरूप पोहोचलात, आम्ही धन्य झालो. स्वर्गलोकी आम्हाला विचारलं जाईल की पुढचा जन्म कुठे हवा, तेव्हा बिनदिक्कत राजगडाच्या सदरेकडे बोट दाखवून आम्ही सांगू, त्या राजेश्वराच्या पायाची चाकरी करण्यासाठी आम्हाला महाराष्ट्रात जन्माला घाल. तो राजेश्वरच आमचा देव आणि त्याच्या पायाशीच आमचा स्वर्ग. मुजरा राजे, या बाजीचा अखेरचा मुजरा.
महाराज विशाळगडावर पोहोचले. मात्र घोडखिंडीमध्ये स्वराज्याच्या यज्ञकुंडात बाजींची आहुती द्यावीच लागली. बाजींच्या समर्पणानं घोडखिंड बावनखिंड झाली. स्वराज्याचा पंचप्राण काळ सर्पाच्या विळख्यातून बचावला गेला. शिवानही स्वराज्यासाठी, शिवबाराजांसाठी हसत हसत मरणाला मिठी मारली. वीरांच्या रक्तानं एक अपराजित शौर्यव्रत इतिहासाच्या पानावर लिहिलं गेलं. अशाच अनेक ज्ञात अज्ञात वीरांच्या अत्युच्च समर्पणातून स्वराज्याचा हा वटवृक्ष उभा राहिला. त्याग, निष्ठा आणि स्वामी भक्तीच्या स्मारकाचं आणि जिजाऊ साहेबांच्या व्रताचं रायगडावर उद्यापन झालं. भंगलेली सिंहासनं पुन्हा सांधली गेली. सह्याद्रीचा आनंद अनावर झाला. संत सज्जन, घरदार, गुरवासर सारे सारे सुखावले. शिवबा छत्रपती झाले. हजारो कंठातून निघालेला स्वातंत्र्याचा जयघोष रायगडावरून आसमंताला भिडला.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.